हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
चहासाठी वापरल्या जाणाऱ्या कागदी कपापासून कॅन्सरसारख्या भयान आजाराचा धोका आहे. त्यामुळं कॅन्सरसारख्या आजाराला कारणीभूत ठरत असलेल्या चहाच्या कागदी कपावर बंदीचे आदेश परभणीच्या उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण यांनी निर्गमित केलेत. सध्या देशासह राज्यामध्ये कॅन्सरसारख्या आजाराचं प्रमाण वाढत चाललंय. या आजाराला कारणीभूत ठरत असलेल्या चहाच्या कागदी कपावर बंदीचे आदेश निर्गमित करण्यात यावेत. परभणी जिल्ह्यात चहाच्या कागदी कपांचा उपयोग अधिक प्रमाणामध्ये केला जातोय असं निदर्शनास येतंय. ज्या अर्थी चहाचे कप बनवताना त्यामध्ये BPA नामक केमिकलचा उपयोग केला जातो, तर कागदी कपात गरम चहा टाकल्यावर कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिकचे कण वितळतात आणि हे प्लास्टिकचे कण पोटात जातात, त्यामुळं कॅन्सरसारखा आजार होऊ शकतो असं नमूद केलं गेलंय. आधीच अनेकदा या कागदी कपावरून वादळ उठलं होतं, मात्र अजूनही अनेक ठिकाणी सर्रासपणे या कागदी कपांचा चहासाठी वापर केला जातोय. तेव्हा चहा विक्रेत्यांनी देखील याची दखल घेतली पाहिजे आणि नागरिकांनीही चहा पिताना या कपांचा वापर टाळला पाहिजे, अन्यथा भविष्यात मोठ्या आजाराला सामोरं जावं लागू शकतंय. आणि हेच ओळखून परभणीच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश निर्गमित केलेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.